माननीय सभापती महोदय.
प्रश्नोत्तरे. एकवीस हजार शून्य एकाहत्तर सन्माननीय सदस्य श्री विक्रम काळे. मंत्री महोदय.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक एकवीस हजार झिरो एकाहत्तर.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
अहो आठवले, मिनिट दोन मिनिटं उशिरा कुठे कशाला विचारलं?
सभापती महोदय,
दोन मिनिटं होती अजून. मी इथे बाहेर वाट बघतोय, कशाला काही केली तुम्ही मला?
राज्यातील कायम शब्द वगळलेल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना
कशाला वाढवायची होती? नाही वाढवायची गरज नाही. मी उलट धावत धावत आले, मी पाणी सुद्धा प्यायले नाही तुम्ही मला असं केल्यामुळे.
अनुदान देण्याचा निर्णय तत्कालीन सरकारनं घेतलेला होता
तसेच आले मी निघून, मला वाटलं खरंच वेळ झालाय म्हणून.
आणि त्या अनुषंगानं माननीय मंत्री महोदयांच्या कालखंडामध्ये
आपली वेळ चुकीची आहे. हा, मग बेल चाळीस होती तर घाई करायची गरजच नव्हती मला.
जवळपास अकराशे साठ कोटी रुपयाची भरीव तरतूद सुद्धा
आपण अडीच मिनिटं होते ना अजून.
माननीय केसरकर साहेबांनी त्या ठिकाणी केली, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करेन.
हा,
परंतु त्याचबरोबर वर्षानुवर्ष एक प्रचलित सूत्र सरकारनं स्वीकारलेलं होतं की राज्यातील एखादी प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक प्रश्नावर
तुम्ही प्रश्न विचारा बरं. आपण वर्षानुवर्ष हेच प्रश्न मांडताय आणि उत्तर मिळत नाहीये, त्याचं मला वाईट वाटतंय.
प्रश्नावर झालो प्रश्नावर झालो थोडं
पण शेवटी म्हणून तेच बोलल्यामुळे बोलत असतं तर मी दोन दिवस दिले असते की बोला, पण असं होत नाही ना.
तर त्यानुसार त्यानुसार आपण पहिल्या वर्षी वीस टक्के अनुदान देत होतो, दुसऱ्या वर्षी चाळीस टक्के अनुदान देत होतो, तिसऱ्या वर्षी साठ टक्के, चौथ्या वर्षी ऐंशी टक्के आणि पाचव्या वर्षी शंभर टक्के अनुदान हे आपण सूत्र स्वीकारलेलं होतं.
ते कुठे गेलात? आमच्या कुठे गेले?
त्यासाठी दरवर्षी वेगळी मंत्रिमंडळाची बैठक घ्यायची किंवा निर्णय करायची गरज नव्हती मंत्री महोदय. तर ते प्रचलित धोरण जे होतं, जे आपल्या सरकारनं स्वीकारलेलं होतं, तर त्या प्रश्नाकडेच येतोय की त्याप्रमाणे हे प्रचलित धोरण आपण स्वीकारण्याच्या बाबतीमध्ये निर्णय करून त्या प्रचलित धोरणानुसार
प्रश्न विचारा विक्रम काळेजी. प्रश्न उत्तर आलेलं आहे प्रश्नाचं ना, मग एवढं मोठं उत्तर दिलंय बघा त्यांनी. तुम्ही स्पेसिफिक प्रश्न विचारा बरं. मी आता प्रत्येकाच्या प्रश्नाला विचारायला एक ते दोन मिनिटं देणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त देणार नाही.
चालू आहे ते म्हणजे मागचं जे धोरण होतं,
दहा मिनिटं प्रश्न विचारत बसतो
हो मागचं जे धोरण होतं ते पुन्हा तुम्ही प्रचलित करणार काय, हा माझा मूळ प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर त्रुटी पूर्ण केलेल्या ज्या शाळा होत्या, वर्ग तुकड्या होत्या, मंत्री महोदय आपण पण आंदोलनाच्या वरी त्यांना सांगितलेलं होतं की या बाबतीत आम्ही सकारात्मक विचार करू, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण त्यांना जो एक टप्पा त्यांचा राहिलाय तो टप्पा आपण देणार का, हा माझा दुसरा प्रश्न. मंत्री महोदय झालं, एकच प्रश्न अजून. आणि तिसरा प्रश्न जो आहे तो सभापती महोदय, आता जे वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के अनुदान घेतात त्यांना पुढील टप्पा देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचं आंदोलन आझाद मैदानावर झालं, स्वतः आपण त्या ठिकाणी गेलात, निवेदन घेतलं, तर त्याप्रमाणे त्यांना पुढील टप्पा जानेवारीमध्ये देऊ आपण सांगितलेला आहे, त्यानुसार तो टप्पा आपण कधी देणार?
काळे साहेब, तीन मिनिटं प्रश्न विचारण्यातच गेलेली आहेत.
सभापती महोदया, एक गोष्ट मला मुद्दाम आपल्या विचारण्यामध्ये थोडीशी अशी हे झाली की पूर्वीच्या सरकारने जो निर्णय घेतलेला होता त्याप्रमाणे दोनशे कोटीच लागणार होते. आपण सर्व शिक्षकांना इन्क्लूड करून निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे जवळजवळ अकराशे कोटी रुपयाची तरतूद केली आणि त्याच्या अंमलबजावणीचं काम चालू आहे. आपण जे म्हणता की धोरण आहे, परंतु धोरण subject to availability of the funds आहे. सर्वसाधारणपणे शिक्षकांच्या संदर्भात जेवढे प्रश्न आहेत तेवढे सोडवण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे आणि त्याप्रमाणे एकतीस डिसेंबर पर्यंत सर्व ज्या काही ह्याच्यामध्ये ज्यांना आम्ही घोषणा केली होती परंतु देऊ शकलेलो नाही, त्याच्यामध्ये सभापती महोदय मी हा सुद्धा निर्णय घेतलेला आहे की काही लोक अर्ज करू शकलेले नव्हते परंतु पात्र होते, त्यांचा सुद्धा देण्याचं धोरण घेतलेलं आहे आणि तशी सुद्धा करू. त्याच्यानंतर शेवटच्या वर्गामध्ये ती तीसची पटसंख्या पाहिजे असं आम्ही एक धोरण घेतलेलं होतं आणि त्याला कॅबिनेटची मंजुरी घेतलेली होती. लवकरच कॅबिनेट समोर जाऊन ॲव्हरेज जरी तीस असेल, म्हणजे शेवटच्या वर्षामध्ये अठ्ठावीस मुलं असतील, त्याच्या आदल्या वर्गामध्ये एकतीस असतील, आदल्या वर्गामध्ये तेहतीस असेल, अशी जर तीन वर्गांची शाळा असेल आणि त्याची ॲव्हरेज तीस असेल तर त्याबाबत सुद्धा रिलॅक्सेशन करायची सरकारची तयारी आहे आणि लवकरच आम्ही कॅबिनेट समोर जाऊ, कारण शेवटच्या वर्षाला तीस अशी संख्या ठरवून आपण घेतलेलं आहे. जेवढं काय लवचिक धोरण घेता येतं ते घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक प्रश्न हे सातत्याने वर्षानुवर्ष प्रलंबित राहायचे. आता शिक्षकांच्या संदर्भातले जेवढे प्रश्न आहेत त्यांना एका विशिष्ट शिस्तीमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे टप्पा अनुदानाच्या शाळा सुद्धा ज्या आहेत, सभापती महोदया, ज्या वेळेला हे टप्पा अनुदानाचं उरलेल्या शाळा असतील या स्वयंघोषितमध्ये घालण्यात येतील हे मी सभागृहासमोर सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यापूर्वी जेवढा काय सकारात्मक त्यांच्याबद्दल विचार करता येईल तो करून एकतीस डिसेंबरला हा प्रश्न का बंद करायचा आहे की त्याच्यानंतर एका वर्षाने पुढचा टप्पा त्यांना ड्यू होईल, कारण हाच टप्पा अजून आपण दिलेला नाही आहे. तर हा टप्पा ज्यावेळेला सर्वांना मिळेल त्याच्यानंतर एकाच वेळेला सर्व शाळा पुढच्या टप्प्यावर येतील, म्हणजे वीस टप्प्यावर आले ते चाळीसवर जातील, चाळीसच्या साठवर जातील, साठच्या ऐंशीवर जातील आणि ऐंशीच्या शंभर वर जातील. सर्वसाधारणपणे सरकारचं असं धोरण आहे की पुढच्या चार वर्षामध्ये ही कॅटेगरी पूर्ण शंभर टक्क्यावर आणून ही कॅटेगरी पूर्णपणे बंद करून टाकायची आणि याच्या पुढच्या काळामध्ये फक्त गव्हर्नमेंट स्कूल, एडेड स्कूल आणि प्रायव्हेट स्कूल या तीनच कॅटेगरी राहतील महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात, त्याच्यामुळे कुठलाही प्रश्न येणार नाही.
तुमचा काय संबंध? तुम्ही शिक्षक मतदार, शिक्षक आमदार, तुम्ही शिक्षक आमदार नाही काय म्हणजे असं नका करू. त्यांना हे आहेत ना भरपूर बोलणार.
आपण जे सांगितलं हे धोरण अस्तित्वात आहे, परंतु ते subject to availability of the funds आहे, कारण आपल्याला वित्त खात्याकडे जायलाच लागते, कारण आर्थिक तरतूद केल्यानंतर आपल्याला ते द्यायला लागतं.
शिक्षक किंवा पदवीधरांना फक्त बोला, असं नका ते सांगते.
आणि त्याच्याचप्रमाणे इतर सुद्धा प्रश्न हा जरी ह्याच्याशी संबंधित नसला तरी सभापती महोदय, जेवढ्या ठिकाणी आमचा बॅकलॉग होता तो सगळा शिक्षण खात्यातला पूर्ण करून याच्या पुढच्या काळामध्ये फक्त विद्यार्थी हे एकमेव लक्ष राहील. नाहीतर दर खेपेला आपण शिक्षकांचे प्रश्न मी एकदाच जाहीर केलेलं होतं, शिक्षकांचे प्रश्न एका वेळेला सोडू आणि त्याच्यानंतर फुल कॉन्सन्ट्रेशन हे विद्यार्थ्यांवर राहिलं पाहिजे. त्या दृष्टीने मी स्पेसिफिक उत्तर देतो की एकतीस डिसेंबर मी सांगितलेलं आहे, परंतु आवश्यकता असेल तर आणि पंधरा दिवसाची आम्ही मुदत राहू. परंतु जेवढ्या शाळा एलिजिबल होतील, रिलॅक्सेशन पूर्वी सुद्धा सभापती महोदया केलेलं आहे, ज्या ठिकाणी डॉक्युमेंट मिळत नव्हते त्याला अकरा तऱ्हेचे नॉर्म्स दिले, त्यातले सहा नॉर्म्स जरी पूर्ण केले तरी त्या शाळेला एलिजिबल केलेलं आहे. त्याच्यामुळे जेवढं सकारात्मक घेता येईल तेवढं आम्ही करू. धोरण अस्तित्वामध्ये आहे, परंतु ते subject to availability of the funds आहे आणि त्याच्यामुळे आमच्याकडून मी सूचना दिलेल्या आहेत की साधारण सप्टेंबर महिन्यामध्ये संच मान्यता करण्याची प्रथा आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये हे सगळे प्रस्ताव शासनाकडे यावे आणि डिसेंबर महिन्याचं आपलं जे अधिवेशन होतं त्याच्यामध्ये हा पुढचा टप्पा आम्ही फायनान्स डिपार्टमेंटकडे पाठवू. एवढं आम्ही एज्युकेशन डिपार्टमेंटकडून एवढं ते स्ट्रीमलाईन केलेलं आहे.
सन्माननीय जयंत आसगावकर. आता हे पहा आसगावकरजी, त्यांनी आता जे उत्तर दिलं त्याच्या पुढचा काही प्रश्न असेल तर विचारायचा, नाही तर तोच प्रश्न आणि परत तेच उत्तर असं चार वेळेला झालं ना तर मग पुढच्या वेळेला आम्हाला विचार करायला लागेल.
हा त्याच्या पुढ नाही त्याच्या पुढ हां
असं नका करू तुम्ही. पुढचा काही प्रश्न असेल तर विचारा, परत तोच नका विचारू.
नक्की नवीन प्रश्न असणार आहे. या ठिकाणी मंत्री महोदयांनी विस्तृत असं उत्तर दिलेलंच आहे. ज्या अघोषित शाळा घोषित झाल्या त्यांना त्या ठिकाणी अकराशे वीस कोटी दिले, परंतु त्यातल्या बऱ्याचशा शिक्षकांना किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अद्याप वीस टक्के पगार मिळालेला नाही. आणि ह्याला एकमेव कारण आहे की शालार्थ I D जे आहेत ते उपलब्ध होऊ शकलेलं नाही. आणि खऱ्या अर्थानं त्याची प्रक्रिया इतकी संथ आहे की त्यामुळेच त्यांना त्या ठिकाणी अद्याप पगार मिळालेला नाही. तर याकरता मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की हा शालार्थ आय डीचा विषय जो आहे तो किती दिवसात संपणार आहे? कारण या संदर्भात मी आणि विक्रम काळे साहेबांनी आम्ही पुन्हा ऑफिसला आंदोलन सुद्धा केलं होतं या शालार्थ I D संदर्भात. त्याचबरोबर त्या ठिकाणी जो टप्पावाढीचा विषय आहे तो आता मंत्री महोदयांनी सांगितलं की त्या ठिकाणी पुढच्या वर्षी संच मान्यता होईल, म्हणजे एक वर्ष त्या ठिकाणी गॅप पडणार आहे, तर त्याच्याऐवजी या एक जानेवारी पासून तो टप्पा देण्यात यावा. आणि त्याचबरोबर शेवटच्या वर्गाची जे तुम्ही उत्तर दिलं की सरासरी धरू, त्याच्याऐवजी चालूची शेवटच्या वर्गाची विद्यार्थी संख्या आपण धरणार का, कारण ती धरली पाहिजे. तर या संदर्भात आपण काय करणार आहात याचं उत्तर मिळावं.
शालार्थ आय डीच्या संदर्भात सभापती महोदया, दुबार जी नावं आलेली आहेत त्यांचा प्रश्न आहे. परत अनियमित अवैध वैयक्तिक मान्यता दिलेला आहे त्यांचा प्रश्न आहे. त्यानंतर अपरा ज्यांचे प्रस्तावच प्राप्त झाले नाही असा सुद्धा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे अशाची संख्या फार कमी आहे. मी तुम्हाला आकडेवारी वाचून दाखवतो. पुणे विभागामधल्या जे एकंदर आमच्याकडे अर्ज प्राप्त झाले होते त्याच्यापैकी अठ्ठ्याऐंशी टक्के लोकांना आपण हे दिलेले आहे, म्हणजे मान्यता दिलेली आहे. मुंबई विभाग एकाहत्तर टक्के आहे, नाशिक विभाग सत्याऐंशी टक्के आहे, कोल्हापूर विभाग चौऱ्याऐंशी टक्के आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग त्र्याऐंशी टक्के आहे, लातूर विभाग अठ्ठ्याहत्तर टक्के आहे, अमरावती विभाग एक्याऐंशी टक्के आहे आणि नागपूर विभाग ऐंशी टक्के आहे. म्हणजे आमच्याकडून जेवढं रिलॅक्स करता येतं तेवढं करून केलेलं आहे. ज्यांची विद्यार्थ्यांची संख्याच कमी आहे तिथं आपण फार काही करू शकणार नाही, तरी पण मी ॲव्हरेजचा पर्याय सांगितलेला आहे. आणि हे झाल्यानंतर सुद्धा अधिकचं काही करता आलं तर त्याची चर्चा ही कॅबिनेटमध्ये करायला लागेल आणि एकदाच हा विषय संपवायला लागेल आणि त्या दृष्टीने सरकारचा विचार चालू आहे.
सन्माननीय कपिल पाटील.
धन्यवाद सभापती महोदया. सभापती महोदया, माननीय मंत्री महोदयांनी जे लेखी उत्तर दिलंय त्यात पात्र शाळांची संख्या तुम्ही दिली दहा हजाराहून अधिक आहे, दहा हजार सहाशे त्रेचाळीस, आणि त्यातल्या अनुदानितची संख्या आठ हजार आठशे एकवीस आणि अपात्रांची संख्या आहे एक हजार आठशे बावीस. माझा प्रश्न असा आहे की ज्या शाळा पात्र आहेत असं असताना ही संख्या अनुदान देण्याची अवेलेबिलिटी, सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी तुम्ही म्हणालात, मग ती ठराविक लोकांसाठी का आणि इतरांसाठी का नाही? एक एक मिनिट, हे डिस्क्रिमिनेशन तुम्ही का केलं? हा पहिला प्रश्न. नंबर दोन, हे जे अपात्र ठरवले जे पहिल्या टप्प्यावरती पात्र होते पण दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यावरती तुम्ही त्यांना अपात्र ठरवलेलं आहे, त्याचं कारण काय? आणि तिसरा प्रश्न, जे पहिल्या टप्प्यामध्ये पूर्णपणे निकष पूर्ण केले, पात्र ठरले म्हणून ज्यांचं अनुदान सुरू झालं त्यांना नंतर अनुदान न देण्यासाठी अपात्रतेचे दुसरे निकष तुम्ही लावतात दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यावरची, कारण गळती होत असते, तर ते करण्याचं कारण काय? हा भेदभाव करण्याचं कारण काय? आपण या सरसकट देणार का? हा चौथा.
सभापती महोदया, मी सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी सांगितलं हे पुढच्या टप्प्यासाठी आहे, म्हणजे एक वर्षामध्ये टप्पा वाढवावा ह्याच्यामध्ये मी सुद्धा सहमत आहे. आपण म्हणता की जानेवारीमध्ये सहा महिने सुद्धा होणार नाही, म्हणजे अगदी ज्यांना पहिल्यांदा दिलं त्यांना सुद्धा सहा महिने होणार नाही. त्याच्यामुळे एका वेळेला सगळ्यांचा टप्पा वाढवला जाणार आहे. आणि आपण जे म्हणता की पूर्वी ज्यांना पात्र केलं, मला उत्तर देऊन द्या साहेब, नंतर आपण पुन्हा विचारू शकता.
पूर्वी ज्यांना पात्र केलं आणि आता त्यांना अपात्र केलं अशा केसेस नाही आहेत. पूर्वी जे पात्र केलेले आहेत आणि काही लोक नजरचुकीने सुद्धा राहिलेले आहेत त्यांचे सुद्धा प्रस्ताव स्वीकारण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत, कारण त्यांना एकदा पात्र केल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये ते गेले पाहिजेत अशी सर्वसाधारणपणे माझी भावना आहे. परंतु जे लोक अपात्र होतील त्यांना मात्र सेल्फ फायनान्समध्ये टाकलं जाईल आणि याच्या पुढे कधीही या कॅटेगरीमध्ये ते येणार नाही, हे मी स्पेसिफिकली सांगतो. आणि सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी हे पुढच्या टप्प्यामध्ये आहे, कारण या टप्प्याचे सगळ्या पैशाची प्रोव्हिजन झालेली आहे.
ठरवलं त्यांना पुढच्या टप्प्यामध्ये अपात्र का ठरवतात, त्याचं कारण काय? तो भेदभाव करण्याचं कारण काय? तुमचं पुढचं ठीक आहे, त्याबद्दल मी आक्षेप घेत नाहीये.
सभापती महोदय, अशी जर काही प्रकरणं असतील स्पेसिफिक तर त्यांनी हे अठराशे बावीस आजच्या तारखेला लिहिलेले आहेत. एकतीस डिसेंबर पर्यंत, जर एक मिनिट मला उत्तर देऊन द्या साहेब, एकतीस डिसेंबर पर्यंत अधिकचे लोक पात्र होऊ शकतील. तुम्ही ज्या दिवशी प्रश्न विचारला त्या दिवशी किती लोक एलिजिबल झाली त्याची ती आकडेवारी आहे. कदाचित झिरो सुद्धा होईल. अठराशे सगळ्या बावीस लोकांनी जर आपलं हे दिलं त्या शाळांनी पात्रतेचं, आम्ही त्यांना सुद्धा पात्र करू, कारण अजून आम्ही मुदत मुदत मला सभापती महोदय एवढंच सांगायचं आहे की मुदत संपून आता जवळजवळ चार महिने झाले तरी आम्ही सातत्याने मुदतवाढ करतोय, कारण आमचा दृष्टिकोन हा सहानुभूतीचा आहे, म्हणून दर खेपेला आम्ही वाढवलं.
बोलताना बोलू नका ना, झालं.
परंतु हा टप्पा जर संपवला नाही तर जे लोक पुढच्या टप्प्याची वाट बघतायत त्यांच्यावर अन्याय होईल, म्हणून मी एकतीस डिसेंबर ही डेडलाईन घातलेली असे आहे. परंतु जर ह्या सभागृहाचं असं म्हणणं असेल तर आणि पंधरा दिवसांनी सुद्धा मुदतवाढ करायला आमची काय हरकत नाही, परंतु एकतीस डिसेंबर एवढ्यासाठी केलंय की पुढचा टप्पा हा वेळेवर देता यावा म्हणून ती एकतीस डिसेंबरची मुदत घातलेली आहे.
लेखी उत्तर आणि आता माननीय मंत्री महोदय जे उत्तर देतात त्याच्यामध्ये विसंगती आहे सांगतोय. तुम्ही लेखी उत्तरात काय म्हटलं की एकूण पात्र शाळांची संख्या तुम्हीच दिलेली आहे, दहा हजाराहून अधिक आहे, दहा हजार दहा हजार सहाशे त्रेचाळीस तुम्ही बघा, आणि अनुदान दिलेल्याची संख्या आठ हजार आठशे एकवीस. याचा अर्थ उरलेल्या शाळांची जी संख्या आहे दोन हजारच्या आसपास, अठराशे एकोणीसशे अठराशे बावीस, मग ज्या पात्र ठरल्या अठराशे बावीस त्यांना तुम्ही अनुदान का नाकारता, तो भेदभाव का करता? तुम्ही तुम्ही लेखी दिले ना सर, तुम्ही लेखी म्हटले बघा, मी वाचून दाखवतो परत तुम्हाला. माननीय मंत्री एक मिनिट थांबा. शासन निर्णय सहा दोन तेवीस नुसार पात्र प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा यांची संख्या, पात्र संख्या आहे दहा हजार सहाशे त्रेचाळीस आणि तुम्ही प्रत्यक्ष अनुदान दिलेल्याची संख्या दिली आहे त्यापैकी आठ हजार आठशे एकवीस, राहिल्या आठ हजार बावीस. मग ज्या पात्र ठरल्या त्यांना न देण्याचं कारण काय? अनुदान द्या, तुम्हीच ठर, उत्तर लेखी वाचा तुम्ही.
त्यांनी तपासून घेईल सांगितलं ना, आता ते इथल्या इथे कसं सांगणार तुम्हाला?
नाही ते नाही माझ्याकडे ते नाही म्हणाले, नाही माझं म्हणणं आहे उत्तर दुरुस्त केलं पाहिजे ना, उत्तर दुरुस्त केलं पाहिजे माननीय सभापती महोदय.
पात्र ठरल्यानंतर सुद्धा त्यांच्यापर्यंत अनुदान पोचायला काही वेळ लागतो, कारण ती शासनाची प्रोसिजर आहे. त्याप्रमाणे आम्ही अपात्र, मला पुन्हा एकदा स्पेसिफिक सांगायचं आहे, आजच्या तारखेला जे पूर्तता करू शकले नाहीत अशांची संख्या एक हजार आठशे बावीस आहे. ही संख्या कमी होऊ शकते त्यांनी जर पात्रतेसाठी आवश्यक ते कागद दिले तर. आणि त्याच्यामुळे अठराशे बावीस सभापती महोदया, या
काय कुठल्या पानावर दिलंय? कुठल्या पानावर आहे? कुठल्या? नाही नाही, मी समोरच आहे माझ्या, मला सापडतंय, पण कुठला उल्लेख करतोय तो?
सभापती महोदया सभापती महोदया मला उत्तर पूर्ण, अहो मला पूर्ण करू द्या ना.
अठराशे बावीस.
सभापती महोदया, मला संरक्षण देण्याची गरज आहे, कारण तुम्ही उत्तर देताना मध्ये मध्ये बोलता, माझं उत्तर चुकीचं असेल मी दुरुस्त करेन.
हे बरोबर आहे, बरोबर केसर, तुम्ही तुम्ही असं बरोबर नाहीये.
अठराशे
त्यांचं पूर्ण झाल्यावर उभं राहा, तुम्ही सारखं उभं राहायला लागलात तर प्रत्येकाला तुमच्या अशा याची सवय नाहीये. नाही, पण त्यांचं पूर्ण ऐका तुम्ही,
ज्या ज्या
पण एकदा विचाराचा खुलासा आणि शांत बसायचं तीन चार मिनिटं.
तुम्ही
नाही, माझ्याकडून हा निर्णय होणार नाही.
अठराशे अठराशे बावीस ही संख्या अघोषित शाळांची आहे. आम्ही देताना घोषित अघोषित दोघांना घेतलं. आता या कॅटेगरीमध्ये कोणीही शिल्लक नाहीये आणि त्याच्यामुळे जर कोणी शिल्लक राहिलं किंवा तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तो पात्र होता, तर मी त्याच्यावर असं उत्तर दिलेलं की तुम्ही अशी पर्टिक्युलर केस आणा, आम्ही त्याला हे करू.
खाली बसा, ते बसल्याशिवाय उभं राहायचं नाही. ते खाली बसल्याशिवाय, केसरकर साहेबांचं उत्तर झाल्याशिवाय तुम्ही खा, खाली बसायचं, खाली बसायचं, खाली बसा. त्यांचं पूर्ण होऊन ते खाली बसले की मग उभं राहून विचारा.
सभापती सभापती महोदया
आणि सारखं तुम्हीच विचारायचं नाही, इतर दहा लोकांनी हात वर केले. हा,
सभापती महोदया मी स्पेसिफिक उत्तर दिलेलं आहे की आम्ही ज्या ज्या वेळेला मुदतवाढ केली ही सहानुभूतीपूर्ण धोरण असल्यामुळे केलेली आहे. त्यांना जर वाटलं की काही शाळा अशा आहेत की ज्यांना पूर्वीच्या काळामध्ये आपण मान्यता दिली आणि काही कारणामुळे त्यांची नावं आलेली नसेल तर ती सुद्धा मी घ्यायला सांगितलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न हा प्रश्न हा जेवढ्या शाळा डिक्लेअर एवढ्या जेवढ्या शाळा डिक्लेअर केलेल्या आहेत त्यांनी आपल्या कागदपत्रांची पूर्तता करावी, त्याच्याशिवाय हा टप्पा पूर्ण होत नाही.
म्हणजे बसून बोलायचं असं नाही. थांबा
टप्पा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढचा टप्पा देण्यामध्ये अडचण निर्माण होते आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हा टप्पा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती आहे.
आता, थांबा जरा. आता एक एक मिनिट, एक मिनिट थांबा. कपिल पाटील साहेब जरा खाली बसा एक मिनिट. आपण सगळ्यांनी पहा, शाळांची जी संख्या आहे निकषानुसार अपात्र ठरलेल्या संख्यांची शाळा, आपल्याला काय सांगितलं मंत्री महोदयांनी? तुमचं म्हणणं आहे ती चुकीची आहे. आजच्या तारखेला म्हणजे समजा आजच्या तारखेला जर का ती असेल ती बदलू शकते हेही त्यांनी सांगितलं. आता तुम्हाला बसून डिपार्टमेंट त्याच्याबद्दलच्या शाळांची संख्या काढणार का तुमच्या प्रत्येकाला विचारून संख्या काढणार आहे? तर त्यांनी असं सांग, तुम्ही माझ्याशी पण असंच करताय, मग मी पण आता काय करू? तुम्ही बोल बोलत असताना थांबतच नाही, थांबायचं. तुम्हाला काय झालं आजार मला कळत नाही. हा, अहो थांबा काळे, जरा मला एक विषय संपवू दे. तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही शिक्षक आहात तर विद्यार्थ्यांपेक्षाही बेशिस्त करताय. शांत बसा जरा दोन मिनिटं. हे पहा, हे पहा सन्माननीय सर्व प्रतिनिधी महोदय, आता सतरा मिनिटं झालेली आहेत, त्याच्यावरती चाळीसला सुरू झालं. बाकीचे प्रश्न महत्वाचे आहेत, त्यांना एक मिनिट म्हणून तुम्ही थांबत नाही. तुमच्यासाठी मी गेल्या मीटिंग गेल्या आपल्या अधिवेशनात विनंती केली होती की बैठक घ्या, त्यांनी तशी बैठक घेतली तरी थांबत नाही. बरं, प्रत्येकाचं बरोबर आहे, मी तुमची अडचण समजू शकते की शिक्षक मतदार आहेत तुमचे, त्यांना पण कळलं पाहिजे किंवा तुम्ही पोट तिडकीने मांडताय, उत्तर व्यवस्थित आलं पाहिजे. परंतु मला वेळेची मर्यादा म्हणजे किती तास आपण एक प्रश्न चालवायचा याला लिमिट आहे. बरं, तुमचे सगळे प्रश्न कपिल पाटलांनी विचारून तरी त्यांचं समाधान झालेलं नाहीये. तर आता मला प्रश्न असा आहे की मी एक समजा प्रातिनिधिक कोणाला बोलायला दिलं तर सगळे दुःखी होणार, त्याच्या सगळेच जण दुःखी राहत थोडा वेळ. काय करत? अहो त्यांची पण उत्तरावरच हरकत होती, पाटील साहेबांची पण उत्तरावरतीच हरकत होती. मी परत नाही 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 मग हरकत आहे जर का, तर मग प्रश्न असा आहे की किती वेळ हा चालवायचा, मला सभागृहात निर्णय द्या प्रश्न. नाही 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 तुमचं बोलून झालं की संपलं असं नाही. मी सगळ्या सभागृहाला विचारते की पंधरा वीस सदस्यांच्या दृष्टीने थांबा, आत्मीयतेचा विषय हा. तुम्ही म्हणत असाल सगळेजण बहुमतानी की आम्ही हा एक तास चालवा, तर उरलेले चार प्रश्नांच्या लोकांवरती अन्याय होतोय. हे पहा, विक्रम काळ्यांचा प्रश्न झाला, कपिल पाटलांचा प्रश्न झाला, ज्ञानेश्वर म्हात्रे घ्या, चला
आदरणीय सभापती महोदया,
त्यांना गोंधळू नका, आता बोला नीट. हा
आदरणीय शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब अनेक वर्षापासून, म्हणजे मागच्या वर्षापासून जे मंत्री झाले तेव्हापासून विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी सातत्याने चांगले निर्णय घेत आहेत. हे सर्वजण सर्वजण पाहत आहेत.
अरे थांबा, असं नाही वंजारी, त्यांना पण बोलायचा अधिकार आहे, तुम्ही नाही तिथून ओरडून सांगायचं.
बोलू द्या आम्हाला.
नाही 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 असं बसून ओरडायचं नाही, ही अशी दादागिरी करायची नाही.
त्यांनी आजपर्यंत अत्यंत चांगले निर्णय घेतलेले आहेत.
बोला बोला म्हात्रे बोला. हा
त्यांनी सुद्धा अनुदानाच्या संदर्भात जेवढ्या अडचणी होत्या त्या सोडवलेल्या आहेत. ज्या दोन चार अडचणी त्या राहिल्या त्या सोडवतील. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये माझा त्यांना
वंजारी, वंजारी असा तावा, अहो त्यांचा प्रश्न पूर्ण होऊ द्या. नवीन सभासद नाही नाही वंजारी तुम्ही खाली बसा आधी.
माझा माझा या ठिकाणी जे राहिलेलं आहे त्याच्यामध्ये मंत्री महोदयांच्या मी लक्षात आणून देऊ इच्छितो
नवीन तुम्ही ठरवणारे नाही आहात. हे पण तुमच्या असं ओरडून ओरडून माझा घसा बसायची वेळ येते.
की वाणिज्य
वंजारी शोभत नाही तुम्हाला हे. अहो नवीन सदस्य उभं राहिल्यावर तुम्ही असे वागलात तर त्यांना काही गप्पच, त्यांचा प्रश्न येऊ दे ना काही, ते काही फक्त आम्ही पूर्ण ऐका.
ज्युनियर कॉलेजचे ज्युनियर कॉलेजच्या संदर्भामध्ये वाणिज्य शाखा आहे.
तुम्हाला चांगलं येऊ द्यायचं नव्हतं गव्हर्नमेंटचं म्हणून तुम्ही आरडाओरडा करता, एवढं राजकारण मलाही कळतं, पण माझं म्हणणं असं आहे कुठल्याही सभासदाला असं तुम्ही बसून सांगायचं नाही, मी अलाव करणार नाही अशा गोष्टी.
या वाणिज्य शाखेच्या समोर इंग्रजी माध्यम असं लिहिलेलं आहे आणि वाणिज्य शाखा ही इंग्रजी माध्यमातूनच शिकवली जाते. मात्र पुणे स्थळावरती त्याचा चुकीचा अर्थ काढून असे काही प्रस्ताव प्रलंबित आहेत. त्यांना सुद्धा आदरणीय केसरकर साहेबांना विनंती राहील की त्यांना सुद्धा आपण अनुदान देण्याच्या संदर्भात कारवाई करणार आहात, पण ते प्रस्ताव लवकरात लवकर मागून घेण्याची आपण कारवाई करणार का? दुसरं, काही प्रस्ताव पुणे स्तरावर अजून प्रलंबित, ते अकराशे अठराशे बावीस मध्ये जे साहेबांनी सांगितलं आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, ते सुद्धा लवकरात लवकर मागवणार का असा माझा प्रश्न आहे.
त्यांनी सांगितलं ना की कागदपत्रांची पूर्तता झाली तर होतील ते.
सभा सभापती महोदया, या संदर्भात मी मीटिंग घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा आपण सांगितलं आपल्या सूचनेप्रमाणे मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये सुद्धा हा मुद्दा चर्चेला झालेला आहे. त्यावेळेला सुद्धा मी सांगितलं की वीस टक्क्याचा हा टप्पा पूर्ण करूया, जेणेकरून पुढचा आपल्याला जे वाढवायचा आहे वीस टक्क्याचा वाढीव टप्पा हा आपल्याला वेळेत देता येईल. एवढं सांगितल्यानंतर सरकार एवढं पॉझिटिव्ह असताना आप-, मला असं वाटत असेल की काही सदस्यांच्या मनामध्ये शंका असतील तर हे अधिवेशन संपल्यानंतर पुन्हा एकदा मी मीटिंग मुंबईला बोलवतो आणि काय प्रलंबित असतील तर ते सुद्धा पूर्ण करतो. आणि, आ, याच्यामध्ये सरकारने अधिक, अतिशय पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे आणि आम्ही जेवढे निर्णय घेतलेले आहेत शालेय शिक्षणाच्या संदर्भातल्या आमच्या कॅपॅसिटीमध्ये जेवढे होते तेवढे निर्णय घेण्याचा केलेला आहे प्रयत्न.
शिंदे साहेब, तुम्हाला काय याच्यात घ्यायचं तुम्हाला?
आणि मला सभागृहाला अतिशय नम्रपणे सांगायचं असते की शिक्षण खातं हे विद्यार्थ्यांसाठी आहे.
तुम्ही बोललात ना.
आपण नेहमी शिक्षकांबद्दल बोलत राहतो, विद्यार्थ्यांच्या बद्दल सुद्धा बोललं पाहिजे, कारण उद्याचं भवितव्य महाराष्ट्राचं घडवायचं असेल तर विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन द्यायला लागेल. आणि सभागृहाच्या मी अत्यंत नम्रपणे निदर्शनाला आणून देतो की अनेक वेळा त्या ठिकाणी शाळा बंद ठेवल्या जातात आणि मोर्चे आयोजित केले जातात, त्यावेळेला विद्यार्थ्यांचं काय होणार याचा सुद्धा महाराष्ट्राने विचार केला पाहिजे. आणि हे जर असंच चालू राहिलं तर पुढच्या वेळेला अत्यावश्यक सेवेमध्ये ही सेवा सुद्धा इन्क्लूड करायचा शासनाला विचार करायला लागेल, कारण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असतात. शालेय शिक्षण हे विद्यार्थ्यांसाठी आहे. आम्ही पूर्वीच घोषित केलं की एक वर्षाच्या आत सगळ्या शिक्षकांचे प्रश्न सोडवतो. केंद्राचे केंद्रीय प्रमुखांची भरती सुरू झाली. शिक्षकांना, अ, हे पाहिजे होतं म्हणजे आपल्या, अ, सरकारी नोकऱ्यांमध्ये, अ, ज्या वेळेला बढती मिळायची होती त्याच्यामधल्या सगळ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला. टप्पा अनुदानाच्या शाळा तो टप्पा हे केला, तीस हजार ही पहिल्या टप्प्यातली भरती, त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण करून आता त्याची फायनल स्टेजला आलेला आहे. म्हणजे जाहिराती घेऊन प्रत्येक ठिकाणी शिक्षक पाठवण्याची कारवाई चालू आहे. सभापती महोदय, हे सुद्धा मी आपल्या निदर्शनाला आणून देतो की एज्युकेशनचा दर्जा वाढावा म्हणून दरवर्षी जी म्हणजे दर तीन वर्षांनी ज्या बदल्या व्हायच्या त्या बदल्या सुद्धा आता रद्द करून एकाच ठिकाणी शिक्षकांनी राहावं आणि क्वालिटी एज्युकेशन त्या शाळेमध्ये द्यावं ह्याची सुद्धा व्यवस्था केली. त्याच्यामुळे जेवढं काही आम्हाला शिक्षकांसाठी करता येईल हे आपण करण्याचा प्रयत्न करतोय. सातव्या वेतन आयोगाचे काही टप्पे शिल्लक होते ते सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करतोय.
स्पेसिफिक शिंदे साहेब थांबा जरा.
त्याच्यामुळे माझी अशी नम्र विनंती आहे की अजून सुद्धा काही प्रश्न पेंडिंग असतील, अजून मीटिंग घ्यायची असेल, मी आणखी एक मीटिंग घेतो, पण याच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा तरी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या संदर्भात आपण दर्जा वाढवण्याच्या संदर्भात काही सूचना असतील आणि त्या शासनाला दिल्या तर आम्ही अधिक चांगलं काम हे विद्यार्थ्यांसाठी करू, करू शकतो.
ठीक आहे. सन्मान्य किशोर दराडे.
किशोर दराडे, शिंदे साहेब त्यांना बोलू द्या हो. तुम्ही सगळ्या शिक्षक आमदारांना थोडं बोल.
सभापती महोदय. सभापती महोदय, आता मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे
सरनाईक मी देते बोलायला, शांत राहा. दे देते गेले, ठीक आहे.
विद्यार्थ्यांच्या हितासाठी, मंत्री महोदय आपला प्रश्न बरोबर आहे, पण बऱ्याचशा शाळा अशा आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये तिथं शिक्षकच नाही.
आपण एक एक प्रश्न घेतो, चाळीस चाळीस मिनिटं तुमची असली की असं काय
बऱ्याच वेळेस आम्ही विनंती केलेली पोर्टल चालू करा, अद्याप पोर्टल चालू झालेलं नाही. दुसरी विनंती आमची अशी आहे, ज्या वीस टक्क्यावर पंधरा पंधरा वर्ष लोकांनी काम केले आणि आपल्या अकरा अटीपैकी पाच अटी मान्य का तुम्ही कॅन्सल केला आणि सहा ठेवल्या, त्यातल्या ठराविक अटी दोन तीन आता ठेवल्या आणि सगळ्या शिक्षकांना जर न्याय देण्याचं काम जर केलं तर आपले खूप आभार शिक्षक मानतील. आणि बऱ्याच शाळांना नोकर भरती, अशैक्षणिक कामं भरपूर असतात, त्या संदर्भात नंतर विषयावर मी बोलणार आहे, पण सध्या पोर्टल कधी चालू होणार या संदर्भात?
नाही, आता मी कोणाला देणार नाही.
सभापती महोदय, पंधरा दिवसाच्या आत पोर्टल चालू होईल, कारण आपण प्रत्येक ठिकाणचं ज्या आरक्षण आहेत त्याचं रोस्टर चेक केलेलं आहे, ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जिल्हा परिषद आणि शिक्षण खाते या दोघांचं मिळून हे चालतं. आपल्या सगळ्यांचीच मागणी होती की सहाव्या टप्प्यामध्ये जे सिनियर टीचर्स दुसऱ्या ठिकाणी पाठवले गेलेले होते त्यांना आपल्या जागेवर आणा, ती मान्य केल्यामुळे त्यांची प्रत्येक शिक्षकांना ते आपल्या जागेवर आणतायत आणि येत्या पंधरा दिवसामध्ये मी सांगितलेलं आहे की पोर्टलवर भरती सुरू होईल. म्हणजे जिल्हा परिषदेच्या जाहिराती निघतील, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी आपला चॉईस दिला पाहिजे आणि तो चॉईस दिल्यानंतर त्यांना रितसर त्यांचं समुपदेशन करायला लागतं, ते करून त्या त्या ठिकाणी त्यांना हजर करून घेतलं जातं.
प्रश्न क्रमांक एकवीस हजार सातशे चाळीस, श्रीकांत भारतीय. श्रीकांत भारतीय, पंचवीस मिनिटं, पंचवीस मिनिटं.
आता कोणी बोल.
हे पण तुम
प्रश्न क्रमांक एकवीस हजार सातशे चाळीस.
प्रश्न हे पहा, तुम्हाला पंचवीस मिनिटं आपण चर्चा केली. पंचवीस मिनिटापैकी आठ ते दहा मिनिटं मंत्री महोदयांची झाली असतील तरी तुमच्यापैकी चार लोक बोललेले आहेत. कपिल पाटील बोलले, किशोर दराडे बोलले, ज्ञानेश्वर म्हात्रे बोलले, तिघ चौघ जण बोललेले आहेत. तर असं तुम्ही करून प्रश्न बाकीचे प्रश्न घ्यायचेच नाहीत का? बरं, त्यांनी बैठक घ्यायची तयारी दाखवली, त्यांनी बैठक घ्यायची तयारी दाखवली. अ अपात्र शाळा ज्या आहेत त्यांना पात्र करण्यासाठी आम्ही ते संख्या कमी होईल हे सांगितलं, पण तुमचा प्रश्न सुटत नाहीये तर बाकीच्या सदस्यांवर मी अन्याय करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही असं नाही करायचं. नाही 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 काय करायचं? मी काय करणार? पंचवीस मिनिटं एक प्रश्न चाललाय, बैठक घेणार आहेत ना ते मुंबईत, तर नाही तुम्हाला बैठक नकोय, हा मी त्यात काही करू शकत नाही. चला प्रश्न पुढचा घ्या. मी शिकस्त केली न्याय द्यायची.
प्रश्न क्रमांक एकवीस हजार एकशे पंचवीस एकवीस हजार सातशे चाळीस.
महोदया, छापल्याप्रमाणे.
नाथ.